नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीचे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य, खास करून एक ते पंधरा जुलै कसा असेल हा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कुंभ राशीच्या विचारवंत, प्रयोगशील आणि स्वतंत्र व्यक्तींनो, तुम्ही इतर राशींपेक्षा वेगळे आहात, कारण तुमच्या विचारांची झेप भविष्याकडे असते. तुम्ही सामाजिक बदल घडवू शकतात, नवीन दृष्टिकोन देऊ शकतात आणि अडचणींमध्येही शांत राहून मार्ग शोधू शकतात. पण गेल्या काही आठवड्यांपासून, काही दिवसांपासून मन थोडं अशांत आहे. काही गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर घडत होत्या. नात्यामध्ये गैरसमज, कामात अडथळे किंवा मनाशी सतत चालणारी द्वंद्व युद्ध यामुळे तुम्हाला मानसिक थकवा जाणवत असेल. पण आता एक ते पंधरा जुलै या काळात कुंभ राशीवर शनी, राहू आणि बुध ग्रहांचा विशेष परिणाम होतो आहे आणि यामुळे या काळात तुम्हाला एकदम वेगळी दिशा, नवा आत्मविश्वास आणि एक प्रकारचं मानसिक स्वातंत्र्य लाभेल. या काळात अनेक कुंभ राशीच्या व्यक्तींना आयुष्यात मोठा क्लॅरिटी मिळेल. तुम्ही ज्यावर विचार करत होतात पण ठाम निर्णय घेऊ शकत नव्हतात, त्या गोष्टी आता सुस्पष्ट होतील. तुम्हाला स्वतःच्या कर्मावर, विचारशक्तीवर आणि आत्मबलावर विश्वास वाटू लागेल. काही जणांनी जर एखादं कार्य थांबवलं असेल, व्यवसाय, शिक्षण, लेखन, सेवा, आध्यात्मिक प्रकल्प, तर आता त्याची पुनर्सुरुवात होऊ शकते. भावनिक पातळीवरही ही वेळ फार खोल आहे. काही नात्यांमध्ये जिथे तुम्ही खूप काही दिलं पण समोरून अपेक्षित प्रतिसाद आला नाही, त्या नात्यांबाबत आता समज वाढेल. कदाचित काही नाती मागे सोडणं योग्य ठरेल आणि काही नव्या नात्यांची बीजही या काळात पेरली जातील. कुंभ राशीच्या लोकांनी मनाचा कठोरपणा कमी करत थोडा भावनिक ओलावा ठेवायला शिकायला हवं, कारण प्रेम आणि माणुसकीचं बळ तुम्हाला आतून खूप समृद्ध करतं. आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ संयम आणि सुधारणेची आहे. विशेषतः तुम्ही जर आध्यात्मिक लोकांनी या काळात नियमित ध्यान केलं, ओम नमः शिवाय किंवा ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केला तर तुम्हाला नक्की याने लाभ मिळू शकतो. आर्थिक पातळीवरही अचानक चाल न घ्यावी. जुलैचा पहिला पंधरवाडा तुम्हाला स्थिर मार्गाने पुढे जायची सूचना देत आहे. नवीन संधी येतील पण त्या तपासूनच स्वीकारा. मंत्र किंवा नातेवाईकांनी दिलेला सल्ला कधीकधी तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो, त्याकडे दुर्लक्ष करू नका. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ जागृतीचा आहे. कुंभ राशीचे लोक आध्यात्मिकदृष्ट्या खोल जाणारे असतात, पण त्यांना स्वतःशी कनेक्ट होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. हा वेळ आहे स्वतःला ऐकण्याचा, लिहून ठेवण्याचा आणि ब्रह्मांडाकडून येणाऱ्या सबटल संकेत ऐकून घेण्याचा. एखादी पवित्र जागा, मंदिर किंवा गूढ अनुभव या काळात तुमच्या जीवनात परिवर्तन घडवू शकतात. कुंभ राशीचा मूलमंत्र आहे, मी स्वतंत्र आहे आणि माझ्या विचारांनीच माझं विश्व घडतं. हेच विचार आता बळकट होत आहेत. ही वेळ आहे स्वतःच्या शक्तीची, ज्ञानाची आणि अंतरात्म्याच्या आवाजाची.
हे होते कुंभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.